आज इतकी भयंकर वेळ माझ्यावर येईल आणि पूर्ण महाराष्ट्रावर येईल. ज्यांना ज्यांना मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आणि मराठी संस्कृती माहिती आहे, तर त्यांना हे खचितच ही एका उद्दाम माणसाची दरपोक्ती की कोण आहे नामदेव ढसाळ, हे अत्यंत यातनादायी आहे आणि अत्यंत म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचाच नाही, सगळा मराठी याचा अपमान आहे हा. आणि अशा उद्दाम माणसाला इतक्या अधिकारावर कसं नेमलं जातं की ज्या माणसानं त्याच्या शब्द प्रभुत्वानं संपूर्ण मराठी साहित्याला उज्ज्वल केलेलं आहे, हे आपल्याच मातीत नाही तर पूर्ण जागतिक साहित्यात त्यांनी नाव मिळवलेलं आहे, आपल्या मराठीचा झेंडा त्यांनी जगात लावलेला आहे. अशा माणसाला, माणसाचं नाव घेऊन तुम्ही अशा पद्धतीने अपमान करता आणि बोलता, त्या माणसाचं तातडीने निलंबन केलं पाहिजे आणि तीव्र शब्दात निषेध करते आणि त्याला तातडीने त्याला काढून टाकलं पाहिजे. अशी माणसं तुम्ही नेमताच कसं? याचा अर्थ तुमचं काय दिवाळ वाजलेलं आहे आपल्याचं, असंच मला असं वाटतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या लोकांनी हे फिल्म केलेली आहे हल्ला बोल, त्या माणसांनी कुठल्याही तऱ्हेनं माझी परवानगी घेतलेली नाही. आणि असं असताना ते सरळ सरळ सगळ्या जगात ती फिल्म दाखवतायत आणि त्याच्यावर सगळा गाजावाजा करतायत, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि मी सांगू इच्छिते तुम्हा सगळ्यांना, कॉपीराईट ऍक्ट प्रमाणे 50 वर्षानंतर एखाद्या लेखकाचं किंवा माणसाचं जे साहित्य आहे ते सगळ्या लोकांचं 50 वर्षानंतर होतं, तोपर्यंत ही इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे आणि ती वापरण्याचा आणि त्याचा फायदा, गैरफायदा घेण्याचा कुणालाही अधिकार नाहीये. हे मी या प्रेस कॉन्फरन्सद्वारे सगळ्यांना सांगू इच्छिते की जे जे लोक अशी दुकान मांडतील आणि नामदेवच्या नावाचा किंवा त्याच्या प्रतिमेचा गैरवापर करतील त्यांना मी कायद्याच्या भाषेतच मी त्यांना शिकवेन. अजून आपल्याला काही प्रश्न असतील?
आपल्याला काही प्रश्न असेल?
नाही, मी सांगितलं ना की नामदेव ढसाळची कविता जागतिक साहित्यामध्ये नामदेवची कविता गेलेली असताना आणि त्याला शासनाची संपूर्णतः म्हणजे त्यांनी पद्मश्री दिलं, शासकीय अनेक पुरस्कार दिले, ती गोष्ट वेगळी, पण जागतिक विश्वात, साहित्य विश्वात त्याचं नाव त्यांनी मराठीचं नेलेलं आहे, ही गोष्ट कशी का आपण विसरतो? आणि अशा माणसाला तुम्ही एका महत्वाच्या पदावर नेमतात कसं? FTI झालं किंवा अशी महत्वाचे जे आहेत ते आपल्याला उदाहरण आपल्या समोर आहे. असं असताना सुद्धा वारंवार अशा गोष्टी होतात की तुम्ही जो माणूस अत्यंत शब्दप्रभू होता त्याला तुम्ही अवमान करता त्याचा, आणि त्याच्या कोण आहे असं विचारलं जातं. ही मराठीच्या आणि मराठी भाषिकांच्या वतीने अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या इतकी शोकांतिका दुसरी नाही.